नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण कारल्याची एक नवीन रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी तुम्ही कुठेच बघितली नसेल ही माझी गॅरंटी आहे. एक सीक्रेट मसाला वापरून ही भाजी आपण बनवणार आहोत आणि ही भाजी खायला कडूही लागत नाही, त्यामुळे तुम्ही अशी भाजी बनवून कारल्याची खाऊ शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. येथे आपल्याला छोट्या छोट्या आकाराची कारले घ्यायची आहे. ती आपल्याला स्वच्छ धुवून मध्ये कट करून घ्यायची आहे. आपण कारल्याच्या बिया ह्या काढलेल्या नाहीत, तशाच ठेवलेल्या आहे. अशा प्रकारे सर्व कारल्यांना आपण मध्ये कट करून घेणार आहोत आणि किडलेले आहे का नाही तेही चेक करून घेणार आहोत. आता आपण कारले हे बॉईल करून घेणार आहोत. त्यासाठी मी पातेल्यात पाणी ठेवले आहे आणि कारले त्यामध्ये घालत आहे. कारल्यामध्ये आपल्याला 1.5 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. मिठामुळे कारल्याचा कडूपणा हा पूर्णपणे निघून जातो. तसेच हे कारले छोट्या आकाराचे, जास्त कडूही नसतात, त्यामुळे तुम्ही भाजीसाठी असे कारले वापरू शकता. आपले कारले हे बॉईल झालेले आहे, पूर्णपणे शिजल्या गेले आहे. आता आपण यातलं पाणी काढून घेणार आहोत. कारल्यातलंही पाणी पूर्ण पिळून काढून घ्यायचं आहे. भाजीसाठी आपण लोणच्याचा खार वापरणार आहोत. हाच एक सीक्रेट मसाला आहे, हे वापरून आपण भाजी बनवणार आहोत. लोणचं जे आपण बनवतो त्याचा जो खार असतो तो यामध्ये आपल्याला वापरायचा आहे. कारल्याला आता फोडणी करून घेऊ. यासाठी मी 1 चमचा तेल घातलेला आहे. जिरे, मोहरी तसेच कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण यामध्ये घालून घ्यायचा आहे. यामध्ये मी 1 चमचा तेल वापरला आहे, कारण आपण लोणच्याचा खार वापरत असल्याने त्यामध्येही तेल आहे. ते तेल आपण यामध्ये वापरणार आहोत. यामुळे भाजी जास्त तेलकट होणार नाही, म्हणून तुम्हीही लक्षात ठेवा, आपलं साधं तेल हे आपल्याला 1 चमचा वापरायचं आहे आणि लोणच्याच्या खाराचं तेल हे यामध्ये ॲड होणार आहेत. हे आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत लोणच्याचं खार. या खारामुळे भाजीला एक वेगळीच चव येते. तुम्ही नक्की करून बघा, लोणच्याच्या खारामधलं कारलं अप्रतिम लागतं. ज्यांना आवडत नाही तेही आवडीने खातील. आणि याला काहीच मेहनत नाहीये ह्या भाजीसाठी. न कुठला मसाला करायचा, न कसलं वाटण करायचं, कशाचीही गरज नाही. अगदी झटपट तयार होणारी कारल्याची भाजी आहे आणि खायलाही अप्रतिम लागते. चव तर इतकी छान येते. तुम्ही एकदा माझ्या आग्रहाखातर नक्की करून बघा लोणच्याच्या खारातलं कारलं. हे छान परतलं आहे. आता आपण यामध्ये धनाजिरा पावडर घालत आहोत, अर्धा चमचा तिखट घालत आहोत, पाव चमचा हळद आणि यामध्ये मी 1.5 चमचा बेसन वापरत आहे.
बेसन आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे, पूर्णपणे ते भाजल्या गेलं पाहिजे. त्यानंतर आपण बॉईल केलेले कारले यामध्ये घालून घेतलेले आहे. लक्षात ठेवा, कारल्यातलं पाणी आपल्याला पूर्णपणे पिळून घ्यायचं आहे, नाहीतर भाजी ही जास्त खारट होऊ शकते. कारलं तेलामध्ये छान आपण परतवून घेत आहोत. यामध्ये मी अगदी थोडं मीठ वापरत आहे. अगदी अर्ध्या चमच्याला कमी मी यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि हे मिक्स करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून कारल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून मसाला हा पूर्ण कारल्यामध्ये मुरला जाईल. झाकण ठेवून आपण वाफ काढून घेऊ. झाकणावर मी अर्धी वाटी पाणीही घालत आहे. ते पाणी आपल्याला भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे. असं गरम झालेलं पाणी आपण भाजीत घालून घेणार आहोत. लक्षात ठेवा, आपल्याला जास्त पाणी यामध्ये वापरायचं नाही, अगदी थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं आहे, कारण कारले आपले शिजलेले आहे, त्यामुळे शिजण्यासाठीही पाणी लागणार नाही. फक्त हलकीशी कारल्याला ग्रेव्ही येण्यासाठी आपण पाणी वापरणार आहोत. झाकण ठेवून हे पूर्ण एकजीव होईपर्यंत आपण एक वाफ काढून घेणार आहोत. अगदी 3 ते 4 मिनिटं आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. बघा तर आपली भाजी तयार झाली आहे. अगदी 4 मिनिटात मी झाकण काढून घेतलेलं आहे. पाणीही पूर्णपणे मिक्स झालेलं आहे आणि अगदी हलकीशी ग्रेव्ही भाजीला आलेली आहे. असं कारलं खायला खूप टेस्टी लागतं आणि कडूही लागत नाही. यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेत आहोत. आपली रेसिपी ही तयार झालेली आहे. तर कशी वाटली कारलं बनवायची पद्धत हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हीही करून बघा अशी कारल्याची भाजी. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन आणि इझी आणि झटपट होणाऱ्या रेसिपी बघायला मिळतील.